स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री आणि लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता पोलीस प्रशिक्षण मैदानावर एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमाअंतर्गत रन फॉर युनिटी या पाच किलोमीटरच्या एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. या दौडमध्ये शहरातील शेकडो नागरिक, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, विविध राजकीय तसेच सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि पत्रकारांनी उत्साहपूर्वक सहभाग घेतला. या उपक्रमाचा शुभारंभ पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांनी हिरवी झेंडी दाखवून केलाय. पोलीस मुख्यालय, सुंदरलाल चौक, बियाणी चौक, इरविन चौक, रेल्वे स्टेशन, बस स्थानक असा मार्ग घेत दौड पुन्हा पोलीस मुख्यालयात येऊन संपन्न झाली आहे. एक भारत श्रेष्ठ भारत या उपक्रमांतर्गत सायबर जनजागृती अभियान राबविण्यात आलं असून धावपटूंना सायबर सुरक्षा संदर्भातील पुस्तके भेट म्हणून देण्यात आली आहे. या एकता दौडीच्या माध्यमातून सामाजिक ऐक्य, देशभक्ती आणि डिजिटल सुरक्षतेचा संदेश देण्यात आलाय. Bureau report, R C N news.